नाही ना- काय रोडचा नाही, पण ते मगाशी बोलले
रोडचं त्याचं नाही घ्या.
ताई
अरे तो जाऊ
ना.
इकडे या ना, समोर या ना.
द्या, टोल नाका विषय.
हा?
माझा माझा विषय आज असा आहे की
ताई, समोर या ना.
तो नाही.
ह्या रस्त्याचा काय एक मिनिट ऐकाव जरा.
थांबा, मला आधी विषय तर कळू द्या.
नाही नाही, रोडचा विषय.
हे बाबा, विषय असा आहे, जोपर्यंत या रोडचं काम पूर्ण करत नाही ना तोपर्यंत आपला टोल घ्यायचा नाही मुलांना.
हा, मग त्याच्याशी आमचा काही विषय नाही.
तुम्ही मगाशी म्हणले आमच्या रोजगाराचं काय?
ते नंतर
पण ते केव्हा तुम्ही काय बोललेले दादा, टोल नाका बंद करणार आहे.
हो, बंद करायला चालेल.
का बंद करणार हे विचारलं का तुम्ही?
अरे ते जाऊ द्या, विषय असा सरळ सोपा आहे.
पण आता ते
तुम्ही वेगळंच काहीतरी बोलता, तुम्हाला जरा माइंड वेगळंच आहे, हे पण काहीतरी वेगळं सांगतात त्यांना. प्रश्न असा आहे, इथं माणसं मरतात की नाही? या आठ पंधरा दिवसामध्ये एक माणसाने सांगावं का इथल्या अँब्युलन्सने सहकार्य केलं, ही माणसं भेटायला दवाखान्यात आली. मीच होतो ना त्यांच्या मैतीला, मीच होतो दहावीला, मी होतो मदती करायला, मीच होतो. यांचा नुसता हा व्यापारीकरण जे चालले, आज टोल कशाला पाहिजे? रस्ता पूर्ण करा, टोल चालू करा.
त्याच्याशी आम्ही काही नाही बोलू शकत, कारण की हा आमचा विषय कामगारांचा हा विषय नाहीये.
हा त्यांचा विषय नाही ना.
हा एन एच I direct किंवा वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी.
हा जर समजा हा विषय हा विषय माझा आणि शासनाचा आहे.
आम्ही तेच पोरां लोकांना तेच सांगितलं, लोकांना ते सांगितलं
हा हा वरिष्ठ
अरे बाबा, तुझा विषय
कामगारांच्या याच्याशी काय विषय.
अधिकाऱ्यांचा विषय तो
जर आता बोलायचा, तू काहीतरी वेगळं सांग त्यांना.
नाही. त्यांनी ते सांगितलं कामगारांचा विषय नाहीये, तर मग आम्हाला काही नाही बोलायचं. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आणि ते रोडचं ते ते बोलतील, मग आम्ही नाही काही बोलू शकत त्याच्यावर.
सोमवार सोमवार मंडे से मैं टोल यहाँ का किसी हालत में यहाँ तक पूरा काम नहीं होता तब तक चालू नहीं करेगा.
सर, जो आपका
और जो मैं बोलूंगा वही होने वाला है यहाँ पे, दूसरा कोई आके बोलेगा भी नहीं,
सर, जो आदेश आपका.
नाही, कशा हे मगाशी काय म्हणत होत्या, आमच्या रोजगाराचं काय?
क्योंकि हम कंपनी एजेंसी है, लोकल लोगों की बात अलग है, क्योंकि आपका काम ही चालू है.
हा दादा ऐका ना, मग तुम्ही म्हणताय टोल बंद, तर मग तोपर्यंत जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत
ते सुरेश वाणी
तुमचा पगार चालू आहे.
आमच्या रोजगारांचं काय?
सुरेश वाणी पैसे देतील, सुरेश वाणी सुरेश वाणी पैसे देतील. हे बघा, अरे बाबा, तुमचं कुटुंबाच्या पेक्षा इथं माणसं मरतायत ना त्यांना.
आमचे पन्नास कुटुंब चालतात, पण मग आम्ही रोजगारासाठी कुठं जायचं?
अरे ते लोक कुठून देणार तुम्हाला पैसे जे मरतायत ते?
टोल नाका नव्हता तेव्हा काय होत होतं?
हा,
टोल नाका नव्हता नव्हता त्यावेळेला
आपण आता रोजगार भेटतोय
अरे
मॅडम तुम्ही
ना, तर मग आम्ही रोजगाराचं काय करायचं?
ते नाही,
सगळीच पोरं काम
ते यांना सांगा ना तुम्ही.
अरे असं नाही, हे सुरेश वाणी देतील त्यांच्या खिशातले पैसे. हे लावा लाव्या करायला बसले तिथं, यांना घेणं पडले, पब्लिक मारतायत तर. सुरेश वाणींना पब्लिकचं घेणं देणं नाही. ही बातमी लाईव्ह व्हायला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रात. वाणी साहेब
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
जायला पाहिजे. त्याचं कारण सांगतोय. मला सांगा, इथं आपण कशासाठी काही टोल घेणार? आता दहा वर्ष आपण घेतोय, का घेतो आपण?
रस्ता रस्त्याचं
आपण त्यांना आपण रस्ता चांगला दिला म्हणून. आता का घ्यायचं सांगा बघू, द्या बरं उत्तर मला सांगा.
मग आता काम चालू आहे ना दादा,
मग काम जा पूर्ण करा आणि टोल चालू करा बघू.
पण मग तोपर्यंत आमच्या रोजगाराचं काय?
तोपर्यंत तुमची कंपनी ज्यांनी तुम्हाला कामाला ठेवले, ऐकलं ना, ज्यांनी तुम्हाला कामाला ठेवलं त्यांना विचारायचं ना ताई.
संबंध नाही हो बोलायचा.
पण ते तर कंपनीने.
तुम्हाला कोणी कामावर ठेवलंय ते ते तुम्ही तुम्ही त्याला जावा विचारायचा. रस्ता पूर्ण करा. लोकांच्या शिव्या शाप आम्ही खाणार नाही, त्यांच्या टाळूवरचं लोणी खायला आम्ही मोकळे नाही. आणि ह्या हाताने उचलली रस्त्याने थारवटली पोरं आम्ही आत्ता एवढ्यात. एक माणूस आलता का मला सांगा हॉस्पिटलला? मला एक माणूस दाखवा तुमच्यातला.
तुम्ही यांच्याकडं फीजवर आहात, यांना म्हणा की बाबा आम्हाला पगार घरी बसून द्या. तुम्ही हे काम तुम्ही काढले, लवकर पूर्ण करा आणि आम्हाला घरी बसून पगार द्या. हे भांडण कुणाशी पाहिजे तुमचं? मग संपला विषय, कुठं प्रश्न उत्तर होणार ते आज? हे काय सांगता सुरेश वाणी तुम्हाला?
अहो, आम्ही सांगत नाही, ते मगाशी असं म्हणलं दादा, ते मगाशी म्हणाले.
मी सांगतो तुम्हाला, जाऊ दे वाणी साहेब, हे बघा तुम्हाला मी सांगतो, या शिवभूमीचा वाटोळ करायचा माल कुणाला अधिकार नाही. इथे माणसं मारतात, एक आला नाही, एक मायका लाल आला नाही कुणी, एक मायका लाल. काय सांगता तुम्ही आम्हाला? चला आमच्या जीवाच्या चिंधड्या चिंधड्या होतात. काल माणसं मेली, जेवलो नाही काल संध्याकाळपर्यंत. काय सांगता तुम्ही आम्हाला? तुम्हाला काय वाटतं लोकप्रतिनिधी चेष्टेचा विषय शरद सोनवणे काय? कोण मरतंय, कोणाच्या घरात जातंय? जावा बरं, आज काय परिस्थिती, सकाळीच गेलतो उठून, काय परिस्थिती जाऊन या त्या लोकांच्या घरात, खायला नाही पीठ घरात त्यांच्या. माझा सरळ सांगणं आहे, कुठल्याही गोष्टीवर राजकारण चोवीस तास नाही करायचं, कोणीच नाही करायचं. जे वास्तव्य ते आपण स्वीकारलं पाहिजे. का मी आज सकाळपासून तुम्हाला कुठे फिरलोय डिवायडर घालायला? का बरं? कारण काय पडलं मला?
तुम्ही एवढं चिडायचं कारण काय?
त्याच्या असे उलटे पालटे फालतू प्रश्न विचारले.
फालतू विचारलेच नाही, तुम्ही खातरजमा नाही केली.
अरे तुम्हाला जे रोजगारचा पडले त्याला तुम्ही त्याला रोजगार, तुम्हाला तुम्हाला वाटतंय ना काय लायकी बोलताय तुम्ही वाणी, काय लायकीने बोलतोय आपण?
अहो, आम्ही नाही म्हणत, ते म्हणले. अहो, काय बोलतो? हो, कोण म्हणलं रोजगाराचा विषय?
बरं जाऊ द्या तुम्ही, ठीक आहे काय.
अरे वा, हे काय तुमचं म्हणजे तुम्ही काय डबल बाजूने खेळता काय पब्लिक बरोबर सुद्धा?
अहो, त्यांना विचार दादा.
अरे मी तुम्हाला विचारतो, इज्जत करतो मी, तुम्ही कसे वागणार का आमच्याशी?
बरं दादा ठीक आहे.
अरे आम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला विचार.